तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
सर्वजण आज त्यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. वेळ असं नाही, यापूर्वीचं त्या ठिकाणचं ऑफिस हे विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचं त्या ठिकाणी होतं आणि सहकारी साखर कारखान्याचं सत्ता परिवर्तन झाल्यानंतर ते ऑफिस त्या ठिकाणी आमच्या कुटुंबाला आम्हाला त्या ठिकाणी सोडावं लागलं. त्यानंतर देखील आम्ही संपर्क ऑफिसच्या माध्यमातून असेल, शहरी भागातल्या ग्रामीण भागातल्या भिंती पदाधिकारी त्या ठिकाणी बनवल्या, काय बंगल्यावरती म्हणजे माझ्या पंढरपूरच्या निवासस्थानी मिटिंगा, आमचे जे काही कार्यक्रम होते ते, परंतु ऑफिस असावं हे सगळ्या वडीलधाऱ्यांची त्या ठिकाणी इच्छा होती आणि ती आज या निमित्तानं पूर्ण होते.
आमदार आवताडे साहेब सांगतात की कोट्यवधी रुपयाचा निधी आणलाय. तुम्हाला दिसतंय का विकास कुठला पंढरपुरात किंवा मग अख्ख्या मतदारसंघात असा विकास झालेला?
मंगळवेढ्यात आणि पंढरपुरात फक्त कोटीच्या कोटी उड्डाणाचे आकडेच आजपर्यंत या ठिकाणी 2021 पासून ऐकायला मिळाले आणि ती आकडेवारी अशी आहे की आपल्याला विस्तृतपणे सांगायला देखील येणार नाही. 10 कोटी आणि 20 कोटी आणि 40 कोटी असं जवळजवळ मतदारसंघात 1700 का 1800 कोटीचा निधी आणलाय म्हणून त्या ठिकाणी सांगितलं आणि त्यातले किती पैसे किंवा किती रुपये लोकांच्यापर्यंत मिळाले झाले हा त्या ठिकाणी इथून पुढच्या काळात संशोधनाचा आणि इथून पुढच्या काळात पुढं आणून खरं खोटं करण्याची जबाबदारी देखील आमची ते असणार आहे. आणि या निमित्तानं फक्त दिशाभूल आणि आकडेवारीच त्या ठिकाणी वेगवेगळ्या सांगायच्या लोकांची आहे. आज शहरी भागातल्या असू द्या किंवा ग्रामीण भागातल्या कुठल्याही गावात जर जाऊन एवढ्या कोट्यवधी रुपयाचा निधी मिळाला आला म्हणून सांगत असतील तर तो त्या ठिकाणी दाखवून द्यावा, ही आपल्या निमित्तानं आपल्या माध्यमातून मी त्यांना आवाहन करतो.
दादा, मंगळवेढा तालुक्यातल्या 24 गावांनी काहीतरी बहिष्कार टाकलेला आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये. त्यामध्ये पाणी संघर्ष समिती आहे, त्यांनी म्हणजे बहिष्कार टाकले आहे. आतापर्यंत बहिष्कार टाकला होता, पण निवडणुकीच्या पुढे बहिष्कार टाकला.
2009च्या निवडणुकीत सुद्धा या 24 गावच्या पाण्याचा संघर्ष त्या ठिकाणी होता. म्हणजे 2009च्या लोकसभेच्या वेळी त्यावेळी नाना या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत नव्हते, त्यांची त्या निवडणुकीच्या दृष्टीने तयारी सुरू होती. परंतु 2009ला निवडणुकीला सामोरं जात असताना नानांनी या 24 गावातल्या त्या मंगळवेढ्यातल्या जे त्या ठिकाणी पाण्यापासून वंचित असणाऱ्या गावांना सर्वांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी आधार दिला होता की मी या भागातला लोकप्रतिनिधी आहे, तोपर्यंत जे कागदावर नसलेलं पाणी 2.4 TMC पाणी आणि जवळजवळ त्यातली 24 गावांची ही योजना आहे ती मी पूर्ण कागदावर आणेन आणि त्याची मंजुरी विशेष बाब म्हणून घेईन, हे शब्द त्या ठिकाणी दिला होता. आपण जर पूर्वीच्या नानांच्या बाईट आणि त्या ठिकाणी कात्रणं काढले असतील तर 2014ला नानांनी मंगळवेढ्यात सभेतच सांगितलं होतं की या पाण्याची जर मंजुरी, कारण आपल्या महाराष्ट्रात PC Alexander साहेब म्हणून जे ठिकाणी अलेक्झांडर साहेब आपल्या राज्याचे राज्यपाल होते, त्यावेळी 2000 ते 2001ला असा आपला GR पारित झाला की विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत पश्चिम महाराष्ट्रात कोणतीही योजना करायची नाही. परंतु याला छेद देत 2009ला ह्या मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर देवभूमी पंढरपूर आणि संतभूमी मंगळवेढ्याचा एक मतदारसंघ झाल्यानंतर त्या भागातल्या वंचित पाण्यापासूनच्या असलेला, मग पिण्याच्या पाण्याला वंचित होते, शेतीच्या पाण्याला वंचित असते. पिण्याचे पाणी पोषक प्रादेशिक पाणी पुरवठा करून तर ती नानांनी दूर केलीच, पण शेतीच्या पाण्याच्या बाबतीत 2014ला राज्यपालाचा तुम्ही बघू शकता की विशेष विशेष बाब म्हणून पश्चिम महाराष्ट्रातली पहिली योजना मंजूर करण्याचं काम 2014ला नानांनी त्या ठिकाणी करून दाखवलं. 14 ते 19 मध्ये नानांनी काँग्रेस पक्षातून विधानसभेचं प्रतिनिधित्व करत असताना त्या योजनेला अनेक अडथळे अडचणी आणल्या गेल्या. 2.4 TMCचं पाणी साधारणतः त्यातलं 1.2 TMC पाणी वगळून 24 गावातली 14 गावं वगळण्याचं काम त्यावेळी केलं. परंतु 19ला तिसऱ्यांदा नानांना त्या ठिकाणी आमदार म्हणून सेवा करण्याची संधी दिल्यानंतर त्या 19च्या काळातले तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या पाठीमागे लागून वगळलेलं 1.2 TMC पाणी आणि 14 गावं ही पुन्हा त्या योजनेमध्ये घेऊन त्या सर्वे जयंत पाटील साहेबांच्या खात्याकडून मुख्यमंत्री साहेबांच्या टेबलला ती फाईल होती. परंतु 2019ला साधारणतः 28 नोव्हेंबर 2020ला नाना आपल्यातून निघून गेल्यामुळे ती योजना पुढं त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं पाठपुरावा करायला पाहिजे होता त्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्याकडून कुठलाही पाठपुरावा नाही. तुम्ही बघितलं असेल की अधिवेशनात एका प्रश्नाला उत्तर देताना तत्कालीन संबंधित मंत्र्यांनी फक्त उत्तर दिल्यानंतर इथून सिद्धेवाडीपासून मंगळवेढ्यापर्यंत मिरवणुका निघाल्या, हार तुरे फुले त्या ठिकाणी JCB मधून उधळले गेले. परंतु आठवड्यातून होणारी योजना आज किती वर्ष झालं ती पूर्ण होते. आणि म्हणून आज देखील जो लोकांच्या मध्ये दिशाभूल पसरवली जाते की मंजुरी मिळाली, त्या मंजुरीतली जर तुम्ही तारीख बघितली, मी सुद्धा तुम्हाला त्या पत्राची प्रत्येकाला कॉपी देऊ शकतो. 2016च्या शासकीय निर्णयानुसारच आहे. 2021 नंतर सिंगल एक बैठक लोकप्रतिनिधी या पाण्याच्या संदर्भात घेऊ शकले नाही. हे दुर्दैव या मतदारसंघाचं आहे. आणि म्हणून फक्त चुकीचं सांगून लोकांमध्ये दिशाभूल अफवा पसरवायची आणि वेळ मारून न्यायचं धंदे काही लोकांच्याकडून सुरू आहे. परंतु लोक हुशार आहेत, खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं. ते जरी आज बोलत नसतील तर उद्या मतदानाच्या स्वरूपातून ते नक्की त्या ठिकाणी दाखवून देतील, हा विश्वास मला.
या
संदर्भात काय
कॅरिडोरच्या संदर्भात 2009 पासून नानांनी या शहरातली एक वीट पडू देणार नाही म्हणून त्यांनी जे शब्द यातल्या पंढरपुरातल्या नागरिकांना दिला होता तो शब्द त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत त्या ठिकाणी पार पडला. पंढरपूर शहरातली एक वीट देखील हलू द्यायची नाही. सर्वसामान्य नागरिक असतील, इथं दुकान चालक असतील, सर्वसामान्य कुटुंबाला कुठलाही त्रास अन्याय होऊ द्यायचा नाही हे त्यांनी घेतलेला शब्द होता. कॅरिडोरच्या संदर्भात आपल्या मंदिर परिसरात ज्या ज्या मिटिंगला आहेत त्या मिटिंगला मी देखील तिथे उपस्थित होतो. फक्त आज काही चुकीची माणसं किंवा लोकप्रतिनिधी हा मतदारसंघातल्या सर्वसामान्य नागरिकांचं कवच कुंडल असतो. एखादी अडचण आली तर उठाव करून रस्त्यावर उतरण्याची जबाबदारी लोकप्रतिनिधीची असते. पण लोकप्रतिनिधीच या कॅरिडॉर व्हावा म्हणून एकीकडे अंतर्गत त्यांचा त्या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून गोरगरिबांची घरं उद्ध्वस्त करून जर त्या ठिकाणी विकास करणार असेल तर भविष्य काळात कॅरिडॉरच्या विरोधात रस्त्यावरती आणि त्या लोकांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी नानांनी जो दिलेला शब्द आहे तो पूर्ण करण्यासाठी आम्ही इथल्या सर्वसामान्य नागरिकांच्या सोबत आहोत.
परिचारक म्हणतात की आमदार मी केले अवताडेंना, परिचारक म्हणतात मी अवताडेंना आमदार केले, अवताडे म्हणतात मला जनतेने केले. ह्या दोघांकडे कसं बघतात?
नाही, कुणी काय केलं ह्या गोष्टीकडं त्या ठिकाणी जनतेला माहीत आहे, परंतु माझा त्या ठिकाणी निसटच्या मतानं पराभव झाला आणि मी अंतःकरणपूर्वक त्या पराभवाची जबाबदारी स्वीकारली उमेदवार या नात्यानं. परंतु त्या पराभवातल्या चुका असतील, झालेल्या आमच्या काही माझ्या उमेदवार म्हणून झालेल्या चुका आहेत त्या दुरुस्त करून इथून पुढच्या काळात आमच्या लोकांना वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन, इथल्या माता भगिनींचा, तरुण सहकाऱ्यांचं सहकार्य घेऊन तो त्या ठिकाणी झालेली चूक दुरुस्त करण्याची जबाबदारी आणि निश्चय 2024च्या निवडणुकीत केलेला आहे. त्यामुळं कोण काय म्हणतं याच्यापेक्षा मला त्या ठिकाणी काम करून नानांनी दिलेला जो शब्द आहे नानांचे, आणि हे करायचंय कशासाठी, तर फक्त पुढच्या लोकांच्या सारखं मला आमदार व्हायचं एवढ्यासाठी नाही, तर माझ्या कॅरिडॉरचा प्रश्न आला तर जनतेचा आमदार हा सेवक असतोय, कवच कुंडल असतोय, तो रस्त्यावरती उतरला पाहिजे. मग 35 गावच्या पाण्यासाठी असेल, MIDCच्या बाबतीत मिटिंग झाली, मिटिंगचे अधिकारी आल्यानंतर सगळीकडे त्या ठिकाणी पेढे वाटून पसरवलं गेलं की MIDC झाली, जणू काही ते अधिकारी योजनाच घेऊन खिशात आले होते की काय, असं चित्र त्या ठिकाणी तालुक्यात निर्माण केलं गेलं होतं. परंतु निव्वळ ही चुकीची अफवा पसरवण्याची भूमिका आहे. आणि त्यामुळं काही लोकांनी किंवा काही लोकांनी त्या ठिकाणी केलेली मदत देखील त्यांना आज पश्चातापाचं स्वरूप आज इथं होतंय. म्हणून नक्कीच मी उमेदवार या नात्यानं माझ्या झालेल्या चुका दुरुस्त करतोय, तसं ज्यांनी मदत केली आणि ज्यांना पश्चातापाची भावना आज निर्माण होते ते देखील भविष्य काळात चूक दुरुस्त करतील असं मला खात्री आहे.
दादा, येणार येणार
दादा दादा, उद्याची निवडणूक तिरंगी चौरंगी जर होत असेल तर तुम्ही त्या निवडणुकीकडे कसं पाहता?
मी यापूर्वी सांगितलंय, पुढं किती उमेदवार आहे मला काही माहीत नाही. मी ही निवडणूक माझ्या म्हणजे मी नानांची शपथ घेऊन सांगितली आहे, आर या पार म्हणूनच त्या ठिकाणी ही निवडणूक खेळणार आहे. पुढं 2 असतील, 3 असतील किंवा 10 असतील, मी माझ्या पद्धतीनं त्या ठिकाणी इथल्या वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन मी त्याच ताकदीनं त्या ठिकाणी
मताचा फटका बसणार नाही मताचा
ये
जनतेवर विश्वास आहे का?
फटका अभिजित पाटील, अवताडे किंवा आता तुम्ही भालके हे मराठा बांधवांचा मताचा फटका वगैरे परिचारक निवडून येतील अशी चर्चा सुरू आहे.
तसं उभं राहील.
समाजावरती निवडणूक होत आहेत हे काही लोकांचं चुकीचं आहे. कारण जनतेचा आमदार किंवा जनतेचा प्रतिनिधी हा बहुजन समाजाचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असतो, कोणा एका समाजाचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत नसतो. आणि म्हणून नानांनी शेवटच्या श्वासापर्यंत बहुजन समाज जास्त प्रतिनिधित्व करण्याचं काम केलं. मराठा समाजाच्या आरक्षणाची भूमिका ज्यावेळी आली त्यावेळी त्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या वेळी भूमिका सांगितली. ज्या समाजात मी जन्मलो, लहानाचा मोठा झालो, त्या समाजासाठी मी त्या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करून राजीनामा देण्याची सुद्धा भूमिका व्यक्त केली. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या वेळी त्या ठिकाणी वेळोवेळी अधिवेशनामध्ये आवाज उठवून काम केलं. अधिवेशनात ज्या ज्यावेळी धनगर समाजाचे बांधव सहभागी झाले त्यांना तन धन मनाने सहकार्य करण्याची भूमिका नानांनी केली. कोळी समाजाचा प्रश्न असेल, कुठल्या एका समाजाचा प्रतिनिधी लोकप्रतिनिधी हा कधीच त्या ठिकाणी नसतो. त्यामुळे तुम्ही जे जातीपातीचं सांगताय त्याच्या पलीकडे जाऊन बहुजन समाज 12 बलुतेदार 18 पगड जातीला घेऊन त्या ठिकाणी मी उद्याची निवडणूक लढणार.
खरं आता कारखानदार आहे आपल्या तालुक्यात मोठ्या प्रमाणावर आहे, बऱ्याच ग्रामीण भागातील ऊस आलं आता जाळून कारखान्यावर आणले जातात किंवा कुठले साखर कारखानदार कुठल्याच नियंत्रण राहिलं नाही, या सगळ्या गोष्टीवर तुम्ही कसं बघता?
दादा, येणारी निवडणूक
जाळून तर तोडले जात आहेत, परंतु जाळल्यानंतर त्या सभासदांचं 200 ते 300 रुपये टनाला कपात ती रक्कम केली जाते. एकीकडे जाळून नुकसान केलं जातंय आणि दुसरीकडे कपातीच्या माध्यमातून डबल त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान केलं जातंय. आणि आणखी एक बाब आहे, मी यापूर्वीच्या देखील आपल्या पत्रकार परिषदेच्या आपल्या माध्यमातून सांगितलं की सभासदांचा ऊस ज्यांच्या घामाच्या दामातून हा सहकारी साखर कारखाना उभा राहिला आणि जे मूळचे मालक आहेत त्या मालकाचाच ऊस एकीकडे राखला जातोय आणि दुसऱ्या फक्त बगलबच्चांचे ऊस आपल्या, मी हे स्पेसिफिकली विठ्ठल सहकारी साखर कारखान्याबाबतीत बोलतोय, हे राखले जात आहेत. आणि म्हणून यापूर्वी सुद्धा सांगितलं, आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी त्या बाबतीत कार्यकारी संचालक असतील, साखर आयुक्तांच्याकडे तक्रारी केल्यात की सभासदांचा जर ऊस राखला आणि जाणून बुजून जर त्यांचा अडवला गेला आणि आपण सांगितलेल्या पद्धतीनं जळीतीच्या माध्यमातून एकीकडे जाळून नुकसान करायचं आणि दुसरीकडे त्या शेतकऱ्याची 200 ते 300 रुपये कपात करायची, हे जे डबल त्या ठिकाणी नुकसान शेतकऱ्यांचं केलं जातंय, या बाबतीत त्या ठिकाणी आम्ही निवेदन देऊन याबाबत खबरदारी नाही घेतली तर पुढची दिशा त्या बाबतीत ठरवली.
तुमची काय लोक तपकिरी षटकोळांची त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय,
तपकिरी शेटफळमध्ये आणि खर्डीमध्ये परवा दिवशी त्या ठिकाणी कार्यक्रम झाला. लोकप्रतिनिधींच्या हस्ते त्या ठिकाणी उद्घाटनाचा कार्यक्रम झाला. उद्घाटनाच्या कार्यक्रमाला लोकप्रतिनिधी येतात म्हणल्यानंतर गावातले प्रमुख पदाधिकारी, सरपंच हे उपस्थित राहतात, राहिले पाहिजेत या मताचा मी काम करणारा पदाधिकारी आहे. आणि राहिल्यानंतर त्या सार्वजनिक कार्यक्रमातल्या सत्काराचा फोटो दाखवून म्हणजे परत एकदा मी माफ करा, चौथ्या स्तंभावरती त्या ठिकाणी बातमी दिलेल्या यांच्यावरती बोलतोय. कुठलीही शहनिशा न करता त्या बातमीचं असं दिलं की शेकडो कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रवेश केला, मात्र ज्यांची नावं त्या बातमीत आली ती त्या ठिकाणी एकत्रित येऊन त्यांनी सांगितलं की नानांच्या विचाराचे आम्ही कार्यकर्ते आहे. त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी आमच्या गावात आलेत म्हणल्यानंतर आम्ही त्या कार्यक्रमाच्या सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होतो, मात्र आमचं प्रवेश केला म्हणून केलं गेलं तर आम्ही समोर येऊन खुलासा करायला तयार आहे की आम्ही नानांच्या विचाराचे कार्यकर्ते आहे, नानांच्या सोबत आहे. आणि म्हणून लोकप्रतिनिधींना, आमदारांना सांगायला काहीच नाही. एकीकडं कोट्यावधीच्या आकडेवारीची उड्डाणं त्या ठिकाणी केली जात आहेत आणि दुसरीकडं अशा पद्धतीनं दिशाभूल करून अमुक अमुक्या गावातला फुटला, अमुक अमक्या गावातला आला, कोणीही कुठं गेलेला नाही. तो ज्यांची ज्यांची नावं त्या बातमीत आलेली आहेत ती नावं समोर उभा करून मी आपल्या समोर त्या येणाऱ्या 1-2 दिवसात घेऊन त्या ठिकाणी समोर येईन आणि दूध का दूध पाणी का पाणी या ठिकाणी आपल्या माध्यमातून करेन.
दादा,
दादा, महत्वाचा एक प्रश्न आहे. आज नानांच्या जयंती निमित्तानं विठ्ठल परिवार पुन्हा एकदा एकवटलेला आहे. विठ्ठल कारखान्याच्या निवडणूक काळामध्ये विठ्ठल परिवार दुभंगला गेला होता. तो परिवार पुन्हा एकदा एकवटला आहे. तुम्ही आणि प्रणिताताई पूर्ण मतदारसंघ पिंजून काढत आहात वेगवेगळ्या मार्गाने. कार्यकर्त्यांना या आजच्या दिवशी काय संदेश द्याल?
आम्ही विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आपल्या परिवारात आमचं मतमतांतर झाल्यानंतर सहकारी शिरोमणीच्या निवडणुकीतच आम्ही झालेल्या आमच्या चुका असतील त्या दुरुस्त करून एकत्रित येऊन या सहकार शिरोमणीचा निकाल सगळ्या या परिवारातल्या कार्यकर्त्यांनी अगदी सगळ्यांनी परिश्रम घेऊन त्या ठिकाणी विजयात रूपांतर केलं आणि तेव्हापासून हा परिवार प्रत्येक गोष्टीत एकत्रितपणे आहे. आणि याच एकत्रितपणानं कोण कुठल्या पक्षात आहे, पार्टीत आहे हे आम्हाला माहित नाही, पण परिवारातले हे सगळे नेते या भविष्य काळातल्या परिवारातल्या कोणत्याही त्या ठिकाणी एकत्रित अडचणीसाठी एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून उभा राहतील हे इथून पुढच्या काळात नक्की.
चंद्रभागेच्या निवडणुकीत एकीचा झेंडा दाखवलाय, तसाच विधानसभेत एकीचा झेंडा.
दादा, येणारी
नक्कीच त्यांनी त्या त्या माध्यमातून सगळ्यांनी सांगितलं की आम्ही कोणी कुठल्याही पक्षात काम करू, परिवारातला प्रतिनिधी कोणत्याही निवडणुकीला सामोरं जात असताना गट तट पक्ष पार्टी सोडून हा परिवार एकत्रितपणे भविष्यात काम करेल.
दादा, येणारी निवडणूक BRS या पक्षावर लढणार का राज्यातल्या?
मात्र आज कार्यालयाचे उद्घाटन झाले. BRS
माहित आहे की मला काय
बीआरएस पक्षात मी प्रवेश केला होता.
काय माहिती
आज मी बीआरएस पक्षाचं त्या ठिकाणी काम करतो. पक्ष पार्टी गटगटाचं ऑफिस नाही, इथं काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या आमचं त्या ठिकाणी आहे. त्यामुळे कुठल्या पक्षाचा झेंडा वगैरे नाही. यापूर्वी देखील आपण बघितलं होतं, नानांचं जनसंपर्क ऑफिस असताना नानांनी वेगवेगळ्या तीन चिन्हावरती त्यांची निवडणूक त्या ठिकाणी लढवली. चिन्ह पक्षाचं कधीच त्या ठिकाणी नाही. इथं काम करणाऱ्या परिवारात पक्ष गट गटाच्या पलीकडे देखील जे येणाऱ्या पदाधिकारी असतील, आमचे वडीलधारी असतील, त्यांच्यासाठी खुलं हे जनसंपर्क ऑफिस आहे. त्यामुळं पक्षाचा लोगो यावरती असण्यापेक्षा परिवाराचा आणि आमच्या सगळ्या वडीलधाऱ्यांचा त्या ठिकाणी यात लोगो आहे. त्यामुळे पक्षाच्या पलीकडं, गटतटाच्या पलीकडचं जाऊन हे जनसंपर्क ऑफिस आहे. कुठल्याही एका पक्षाची त्या ठिकाणी म्हणजे ही असणार नाही.
पक्षविस्तार काय करणार आहे?
त्या पक्ष विस्ताराच्या बाबतीत मी प्रवेश केल्यानंतर 2 ते 3 महिन्यातच त्या ठिकाणी बीआरएस पक्षाला तेलंगणामध्ये निवडणुकीला सामोरं जात असताना तिथल्या राजकारणामध्ये, तिथल्या निवडणुकामध्ये पराभवाला सामोरं जावं लागलं. पराभव झाल्यानंतर या आमच्या पक्षाचे प्रमुख केसीआर साहेबांना त्या ठिकाणी घटना अपघातामध्ये त्या ठिकाणी दुर्दैवी त्यांचा पाय घसरून पडले आणि ऑपरेशन त्यांचं झालं. त्यामुळे 2 महिने कुठलीही भेट झालेली नव्हती. या निवडणुकीच्या संदर्भात, महाराष्ट्राच्या पुढील वाटचालीच्या संदर्भात ते मिटिंग घेऊन भले लोकसभा असतील, विधानसभेच्या बाबतीत निर्णय देतील, चर्चा करतील. ती चर्चा झाल्यानंतर इथून पुढच्या पक्षाच्या आणि इथल्या काम करण्याच्या पद्धती ठरवल्या जातात.